मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
कवठेमहांकाळ मधील हजारो कामगार जाणार कामगार मंत्र्याच्या घराकडे. बांधकाम कामगारांच्या मागण्यासंदर्भात 13/9/2024 रोजी जिल्हाधिकारी टू कामगार मंत्र्यांच्या घरापर्यंत तीव्र आंदोलन केलं जाणार आहे. या आंदोलनासाठी कवठेमहांकाळ तालुक्यातून हजारो कामगार जाणार आहेत, अशी माहिती बहुजन समाज पार्टीचे तालुकाध्यक्ष संतोष कुमार वानखडे यांनी दिली. त्यांनी तहसीलदार कवठेमहांकाळ यांच्यामार्फत मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, कामगार मंत्री, जिल्हाधिकारी, सहाय्यक कामगार आयुक्त व पोलीस निरीक्षक विश्रामबाग यांना निवेदन दिलं आहे. निवेदनामध्ये असे म्हटले आहे की महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांची ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर व राजकीय नेत्यांच्या माध्यमातून पिळवणूक आणि त्यांच्या पैशाचा गैरवापर होत आहे. याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालय ते कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या निवासस्थानापर्यंत तीव्र स्वरूपाचं आंदोलन बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांच्या नेतृत्वाखाली केलं जाणार आहे. या आंदोलनासंदर्भातील मागण्या तात्काळ पूर्ण करण्यात याव्यात, अन्यथा नाईलाजास्तव आम्हाला आंदोलन करावं लागेल आणि यातून होणाऱ्या परिणामांना कामगार मंत्री व महाराष्ट्रातील महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे कर्मचारी असतील. आंदोलनाच्या प्रमुख मागण्या: महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून डायरेक्ट कामगारांच्या बँक खात्यावर पैसे दिले जातात, त्या योजना खुला कराव्यात आणि जेवढा कामगार नोंदणी करतो तेवढ्या कामगारांना लाभ मिळावा. साहित्य खरेदी करण्यासाठी 5,000 रुपयेची योजना बंद केली आहे, ती तात्काळ चालू करण्यात यावी. दिवाळी हा सण महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा सण आहे. तो सण साजरा करण्यासाठी कामगारांना आर्थिक सहाय्य म्हणून 10,000 रुपये द्यावेत. कामगारांचे किट वाटप, भांडी वाटप कॅम्प थांबलेला आहे, त्या तात्काळ चालू करण्यात याव्यात. जेवणामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून बंद केलेले जेवण तात्काळ चालू करावे. ऑफलाईन मधील मयत कामगारांचे मयताचे अर्ज, विधवांची पेन्शन तात्काळ देण्यात यावी. तालुक्याला कामगार सुविधा केंद्र चालू होत आहेत, याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक सरकारी कामगार अधिकारी असणं गरजेचं आहे, ते झालं पाहिजे. अन्यथा ही योजना खाजगी राजकीय लोकांच्या ताब्यात गेल्यासारखी होऊन पक्षपातीपणा होऊ शकतो. घरकुलामध्ये घातलेल्या जाचक अटी नेम रद्द करण्यात याव्यात आणि ज्याप्रमाणे शहरी भागामध्ये कॉन्ट्रॅक्टरला प्रधानमंत्री आवास योजनाचे पैसेही घेता येत होते आणि आपल्या योजनेचेही पैसे घेता येत होते, त्या धर्तीवर ग्रामीण व शहरीमधील वैयक्तिक घर बांधून घेण्यासाठी दोन्ही योजनेचा लाभ घेता आला पाहिजे. कारण या वाढत्या महागाईमध्ये 2 लाखामध्ये घराची भिंत सुद्धा बांधून होत नाही.
मेडिकलची D2D योजना तात्काळ बंद करून कामगारांची होणारी फसवणूक व जोर जबरदस्ती तात्काळ थांबवावी. मेडिकल योजना कामगारांनी अर्ज करून मागत नाहीत तोपर्यंत त्यांच्यावर जबरदस्ती करून देण्यात येऊ नये. कामगाराला स्वतःचा अधिकार स्वतः आहे आणि त्याच्यावर जबरदस्ती केली जात आहे. त्याच्या वैयक्तिक गोष्टी स्थानिक लोकांच्या पुढे उघड्या पडत आहेत. यासाठी कामगारांचे होत असलेली पिळवणूक थांबवावी. तालुका लेवलला बीओसीची सुविधा केंद्र ऑफिसमध्ये स्थानिकचे खाजगी कर्मचारी भरू नयेत, त्याचा गैरवापर होऊ शकतो आणि ऑफिस टेंडर काढलं परंतु त्याची ESOP अजून डिक्लेअर केली नाही. स्थानिक कामगार युनियनला विश्वासात घेऊन हे सोपे कार्यपद्धत डिक्लेअर करावी. बांधकाम कामगार मृत्यू झाल्यास त्यांना 51 वर्षाची अट घातली आहे. खरं तर जो बांधकाम कामगार जवान आहे आणि तो निघून गेल्यानंतर त्याच्या घरच्याची वाईट परिस्थिती होते. वास्तविक त्या कुटुंबाला गरज आहे, परंतु 5 वर्षाची अट घालून मंडळांनी अन्याय केला आहे, तो झाला नाही पाहिजे. सरसकट मृत्यू झालेल्या कामगारांच्या कुटुंबाला 2 लाख रुपये देण्यात यावे. बांधकाम कामगार कामावरून पडला आणि त्याला 30% अपंगत्व आलं तर त्याला 2 लाख रुपये मिळाले पाहिजेत. बांधकाम कामगारांचा रोड ॲक्सिडेंट सारखा कोणताही ॲक्सिडेंट होऊन 40% पेक्षा जास्त अपंगत्व आलं तर त्याला 2 लाख रुपये मिळाले पाहिजेत. या मागणीचं निवेदन तहसीलदार कवठेमहांकाळ यांना दिलं. यावेळी संतोष कुमार वानखडे तालुका अध्यक्ष, शुभम चव्हाण युवक तालुकाध्यक्ष, शकील सय्यद तांबोळी शहराध्यक्ष, सुनील खोत, विशाल करपे, दादासाहेब आलदर, सिद्धनाथ माने, अमोल वाघमारे, गणेश माळी इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.